तक्षशिलेतला तो सकाळचा प्रसंग होता. सूर्य नुकताच उगवला होता. नदीकाठी मंद वारा वाहत होता. कमळं उमलली होती आणि काही विद्यार्थी ध्यानात मग्न होते. त्या सगळ्यांमध्ये बसलेले होते आचार्य चाणक्य. त्यांच्या चेहऱ्यावर अपार शांतता होती, पण डोळ्यांत तेज होता. तेवढ्यात एक शिष्य पुढे आला. तो नम्रतेने विचारतो, "गुरुदेव, काही लोक आपल्यावर अन्याय करतात, वाईट बोलतात, पण आपण काही उत्तर देत नाही. असं का?" चाणक्य थोडं हसले आणि म्हणाले, "कारण मौन ही कमजोरी नाही, ती शक्ती आहे. जो बोलून स्वतःचं सर्व सांगतो, तो स्वतःलाच उघडा करतो. पण जो शांत राहून निरीक्षण करतो, तो जगाला जिंकतो." असं म्हणून चाणक्य पुन्हा शांत झाले. विद्यार्थी त्यांच्या उत्तरात हरवून गेले. काही दिवसांनी मौर्य राजदरबारात मोठी सभा भरली. राजा, मंत्री, सेनापती आणि सल्लागार सगळे उपस्थित होते. चाणक्यही उपस्थित होते. सभेत एका मंत्र्याने मत्सराने आवाज उठवला. तो म्हणाला, "हा ब्राह्मण स्वतःला सगळं माहिती असल्याचं समजतो. राजाला तो नियंत्रित करतो." दरबारात हास्य पसरलं. सगळ्यांचे डोळे चाणक्याकडे वळले, पण चाणक्य काहीच बोलले नाहीत. ते स्थिर उभे राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर राग नव्हता, अपमान नव्हता, फक्त शांतता होती. दुसऱ्याच दिवशी तोच मंत्री एका चुकीच्या निर्णयामुळे राज्याचं नुकसान करून बसला. राजा अस्वस्थ झाला आणि चाणक्याकडे आला. राजा म्हणाला, "आचार्य, मला मार्ग दाखवा." चाणक्य शांतपणे म्हणाले, "ज्यांना सत्य समजण्याची क्षमता नाही, त्यांच्यासमोर शब्द वाया घालवू नयेत. मौन ठेवा, कारण मौनातच प्रतिष्ठा सुरक्षित राहते." काळ बदलला, पण ही नीती आजही खरी आहे. आजच्या काळात आपण सोशल मीडियावर, ऑफिसमध्ये किंवा नात्यांमध्ये लवकर प्रतिक्रिया देतो. कोणी काही बोललं की आपण त्वरित उत्तर द्यायचं ठरवतो. पण कधीकधी मौन म्हणजे अंतर्गत विजय असतो. जो प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देतो, त्याचं मन थकलं जातं. पण जो शांत राहतो, तो परिस्थितीवर नियंत्रण ठेवतो.
चाणक्य म्हणाले होते, बोलून मिळणारा सन्मान क्षणिक असतो, पण शांततेतून मिळणारी प्रतिष्ठा कायम राहते. मौन म्हणजे भीती नाही, ती स्वसंयमाची खूण आहे. कधीकधी फक्त शांत राहणं हाच सर्वात मोठा उत्तर असतो. लक्षात ठेवा, ज्याचं मौन गडगडाटासारखं असतं, त्याची वाणी विजेसारखी परिणामकारक असते. म्हणून चाणक्य म्हणतात, मौन ही कमजोरी नाही, ती माणसाची सर्वात मोठी ताकद आहे. शांत रहा, पण आतून सजग रहा, कारण मौनातच बुद्धी जन्म घेते आणि बुद्धीतून निर्माण होतो खरा सामर्थ्य. Silence isn't empty, it's full of answers.